अहिल्यानगरमधील नागरदेवळे जिल्हा परिषद गटाच्या रिंगणात प्रकाश घोरपडे हे नागरिकांच्या पसंतीवर निवडणूक रिंगणात उतरतायत. नागरदेवळे जिल्हा परिषद गटातून आगामी निवडणुकीत प्रकाश घोरपडे रिंगणात उतरणार असल्याची अधिकृत चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. दोन हजार चौदा पासून राजकारणात सक्रिय असलेले आणि माजी मंत्री आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे विश्वासू कार्यकर्ते अशी ओळख असलेले प्रकाश घोरपडे हे शहापूर केकती ग्रामपंचायतीत सदस्य तसेच उपसरपंच पद भूषवून ग्रामविकासात मोलाचा वाटा उचललाय. घोरपडे हे दलित क्रांती संघाचे संस्थापक अध्यक्ष, अनुसूचित जाती मोर्चा नगर तालुका भाजप तालुका अध्यक्ष तसेच मातंग एकता आंदोलनाचे राज्यव्यापी जिल्हा जिल्हाध्यक्ष कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत राहिले असून त्यांनी समाजाच्या न्याय हक्कांसाठी अनेक ठिकाणी लढा उभारलाय. त्यांच्या नेतृत्वाखाली समाजातील असंख्य प्रश्न मार्गी लागले असून ग्रामपंचायतच्या माध्यमातून हद्दीतील विविध विकास कामांना गती मिळाली आहे. स्थानिक नागरिकांच्या पसंतीवर आणि जनतेच्या पाठिंब्यावर प्रकाश घोरपडे यांनी नागरदेवळे जिल्हा परिषद गटाच्या निवडणूक रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतलाय. त्यांच्या या उमेदवारीमुळे या गटातील निवडणूक चुरशीची होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Nagardevale, Ahilyanagar.